नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक झाली, तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. पाहिजे तितक्या जागा निवडून आल्या नाही, पण NDAचं सरकार बहुमताने या देशामध्ये तिसऱ्यांदा प्रस्थापित झालं. नरेंद्र मोदींचा तिसऱ्यांदा लगातार कार्यकाल सुरू झाला आहे. आता आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये खासदार कसा असावा, त्याने मतदारसंघातील कुठले कामं करावेत, त्याने कोणत्या योजनांसाठी प्राथमिक गोष्टीचा विचार करावा किंवा कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यावं, लोकांचे वैयक्तिक कामं काय असतात, राष्ट्रीय स्तरावर काय कामं असतात किंवा सार्वजनिक ठिकाणी काय कामं असतात, गावांमध्ये कुठल्या कामं असतात किंवा कोणाचे वैयक्तिक आजार असतील, कोणाचं खाजगी काम असेल, कोणाचं सर्टिफिकेटचं काम असेल, कोणाच्या नोकरी संबंधित असेल किंवा कोणाचं काही सरकारी दप्तरी काही फाईल्स अडकल्या असतील, याच्या संबंधी अनेक कामं हे खासदाराकडं मतदारसंघातल्या लोकांचे असतात. सर्वांचेच असतात असंही काही नाही. कधीतरी खासदारांकडे जाण्याचा वेळ येतो आणि कोणाला तर आयुष्य आयुष्य खासदारांकडे जाण्याची वेळ येत नाही. सामान्य माणसानंतर आमदारकडे जायची गरज येत नाही आणि खासदाराकडे जायची गरज येत नाही. असेही लोक आपले आपले कामं स्वतःच करत असतात. तरी पण एक प्रोटोकॉल असतो, खासदारांचे कामं असतात, कारण ते जिल्हा नियोजन समितीवर असतात, तिथं ते कलेक्टरबरोबर ह्या सगळ्या मिटिंगा पार करत असतात. देशामध्ये काय हालचाली आहे, देशात काय कायदे करायचे, देशातले कुठले कायदे आपल्याला करायचे किंवा राष्ट्रनीती किंवा विदेश नीती किंवा या सगळ्या आर्थिक स्थिती, देशाची सुरक्षता, या सगळ्या गोष्टी खासदाराच्या माध्यमातून आपण प्रतिनिधी जो काही निवडून दिला आहे त्यालासुद्धा आपण सल्ला देऊ शकतो. आपण पाकिस्तानच्या बाबतीत काय विचार करायचा आहे, आपण अमेरिकेच्या बाबतीत काय विचार करायचा आहे किंवा अजून आपण राष्ट्रनीतीच्या बाबतीत किंवा देशभक्तीच्या बाबतीत काय विचार करायचा आहे, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या कल्पकतेतून खासदाराला सुचवू शकतो आणि खासदारांनी त्या गोष्टी लोकसभेमध्ये म्हणा किंवा राज्यसभेमध्ये त्या मांडायच्या असतात. याच्यासाठीच ते त्यांना आपण मतं देऊन निवडून देत असतो. खरं तर आज आपल्याला ज्या गोष्टीवर बोलायचे त्या म्हणजे हिमाचल प्रदेशमधील मंडी लोकसभा मतदारसंघात ज्या चांगल्या मताधिक्याने निवडून आलेल्या अभिनेत्री कंगना राणावतच्या बाबतीत खरं तर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एक व्हिडिओ तयार केला आणि त्यामध्ये सांगितलं की मला जे काही भेटायला तुम्हाला माझ्या तुम्ही घरी येऊ शकतात, माझ्या ऑफिसला येऊ शकतात, मंडीच्या ऑफिसला येऊ शकतात, दिल्लीला येऊ शकतात, दुसऱ्या एक दोन तालुक्यांमध्ये पण माझे ऑफिस आहे, सगळीकडे तुम्ही येऊ शकतात. पण येताना तुम्ही आपल्या लोकसभा मतदारसंघातलं आधार कार्ड बरोबर ठेवा, म्हणजे मला समजेल की तुम्ही माझ्या मतदारसंघातले आणि माझी जी काही प्रथम काम करण्याचं माझं म्हणणं आहे की माझ्या मतदारसंघातल्या लोकांचं मी पहिलं काम करेल आणि नंतर मी दुसऱ्या लोकांचं काम करील. याच्यासाठी तुमच्याकडं आधार जर असेल तर मला लक्षात येईल का हा माणूस आपल्या मतदारसंघातला आहे आणि त्याची हेळसांड होणार नाही, त्याचा वेळ वाया जाणार नाही. कारण माझ्यासाठी माझ्या मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे. हीच गोष्ट त्यांनी त्यांच्या व्हिडिओद्वारे लोकांना सांगितली, ती एकदा पाहून घ्या.
हाँ, आपका आधार कार्ड, मंडी क्षेत्र का आधार कार्ड होना जरूरी है और साथ में जो पार्लियामेंट्री आपका काम है वो भी एक चिट्ठी पे लिखा हुआ होना चाहिए, ताकि लोगों को कोई असुविधा ना हो। नहीं तो क्या होता है कि टूरिस्ट इतने ज्यादा, मैंने देखा है मनाली में भी आ जाते हैं कि जो आम लोग होते हैं उनको बहुत असुविधा हो जाती है। तो मंडी क्षेत्र का आधार कार्ड और पार्लियामेंट्री वर्क जो है उसका लेटर। और मैं ये कहूंगी कि अगर आप इन पर्सन आकर मिलें मुझे, चाहे वो मेरे अपर हिमाचल से अगर आप हैं तो मेरे मनाली वाले, कुल्लू मनाली वाले मेरे घर में आइए, और अगर आप मंडी सदर आना चाहते हैं तो इस कार्यालय में आइए। अगर आप बिल्कुल ही लोअर हिमाचल से हैं तो सरकाघाट का जो मेरा घर है वहाँ पे कार्यालय है, वहाँ आए। लेकिन मैं ये कहूँगी कि जब आप मिलकर जो है अपना कोई काम बताते हैं, उसको डिस्कस करते हैं, उस पर चर्चा करते हैं, तो वो हमारे लिए भी बहुत अच्छा हो जाता है। जबकि कोई मेल आता है या एक फाइल में आती है तो मैं कहती हूँ खैर वो भी हमारे उसमें रहता है, विषय में रहता है, लेकिन जब आप पर्सनली आकर कोशिश करें।
आता यामध्ये काय चुकीचं वाटलं?
Kangana राणावतनी सांगितलं की मला भेटायला तुम्ही कधीही येऊ शकतात, वेळ काही नाही, तुम्ही अर्ध्या रात्री मला येऊन भेटू शकतात, कुठलंही काम मला सांगू शकतात. तुमचं खाजगी काम असेल, तुमचं सार्वजनिक काम असेल, तुमचं गावचं असेल, कुठल्या मंदिराचं असेल, कुठल्या रस्त्याचं असेल, रेल्वेचं असेल, कोणाचं पासपोर्टचं असेल, कोणाला काही आर्थिक मदत करायची, कोणाच्या दवाखान्यात आजारपण असेल, अनेक कामं खासदाराकडं असतात, ते कामं तुम्ही मला सांगू शकतात. फक्त तुमच्याकडं मला भेटायला येताना तुम्ही आधार कार्ड बरोबर ठेवा. तर काही लोकांनी कंगना राणावतवर टीका केली, तुम्ही आधार कार्ड पाहून मदत करणार का? तुम्हाला खासदार केले, तुम्हाला तर तुम्ही लोकसभा मतदारसंघात जरी निवडून गेला पण तुमच्यावर तर देशाची जबाबदारी आहे. हिमाचलमध्ये अनेक टुरिस्ट येतात, अनेक टुरिस्ट फसतात, मग तुम्ही त्या टुरिस्ट लोक जर त्यांचे काही प्रश्न बरोबर घेऊन आले तर त्यांना तुम्ही मदत करणार नाही का? पण कंगना राणावत असं काही म्हटल्याच नव्हत्या का मी टुरिस्टांना मदत करणार नाही की यांना करणार नाही. कंगना राणावतचं असं म्हणणं आहे की माझ्या मतदारसंघातल्या लोकांचं जर आधार कार्ड जर असलं तर मी त्यांचं काम पहिलं करील आणि मग बाकीच्या लोकांचे कामं तर मी करणारच आहे, म्हणजे त्या लोकांची अडवणूक होणार नाही. ज्यांनी मला मतं दिले त्यांचे कामं करण्याची माझी पहिली जबाबदारी आहे. मला समोर काय माझ्याकडं काय असा कुणी कॅमेरा आहे का, तो समोर बसलेला माणूस माझ्या मतदारसंघातला आहे की दुसरा बाहेरचा आहे, आणि ते माणसं माझे ज्यांनी मला मतं दिले ते नाराज होऊ नये म्हणून मी त्यांना पहिलं घेणार, पहिलं काम त्यांचं मी करणार. आणि हे कोणीही करतं. मतदाराला लवकरात लवकर सुख सुविधा किंवा त्यांचे कामं जर केले तर मतदार खुश होतात. त्यामुळं विशेष काही कंगना राणावतनी असं काही म्हटलं नाही, पण अनेक लोक अनेक गोष्टी बोलतात. खरं तर आपल्याकडं अशा प्रकारची एक प्रवृत्ती आहे. आता खासदारांनी काय कामं करायचे आणि आमदारांनी काय कामं करायचे, खरं तर लोकांना कामच काही नसतं. खासदार फक्त आपल्या कुठंतरी दहाव्या मौतीला आला, कोणाच्या तरी आशीर्वादाला आला की लोक त्याला मतं देतात. मग त्याने आपली श्रद्धांजली व्हायची, मग कुणीतरी सखुबाई असेल नाही तर बकुबाई असेल, त्या खासदाराला त्याचं नाव पण माहीत नसतं, तिच्या नवऱ्याचंही नाव माहीत नसतं. यांनी उठून फक्त ती मार्गदर्शक होती, तो मार्गदर्शक होता, त्यांनी गावाचा लय विकास केला होता, याला डोंबल्याचं काही माहीत नसतं. येऊन याने श्रद्धांजली व्हायची आणि फक्त डोम कावळ्यावाने दहाव्यामध्ये हजर व्हायचं, तेराव्यामध्ये हजर व्हायचं आणि कोणाच्याही लग्नामध्ये जाऊन कोणालाही आशीर्वाद द्यायचे. काय त्याचा काही वेळ प्रसंग नाही, काय नाही.
असं काही आहे का, खासदार किंवा आमदार लग्नाला आला म्हणजे काही फारकती होती नाही का? खासदारने आमदारांनी मुला मुलींना आशीर्वाद दिले म्हणजे सगळं काही त्यांचं आलबेल होतं, असा काही प्रकार नाहीये. या लोकांना लोक मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात. यांनी तुमचे दहावे तेरावे नाही केले पाहिजे, यांनी तुमच्या लग्नात आशीर्वाद सुद्धा नाही दिले पाहिजे. यांनी यांची जबाबदारी पाळली पाहिजे. यांनी तिथं तुमचा आवाज संसदेत उठवला पाहिजे, तुमचा आवाज विधानसभेत उठवला पाहिजे. तुमचे तळागाळातले काही प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा विजेचे प्रश्न असतील, सामान्य गोरगरिबांचे पाण्याचे प्रश्न असतात, लोकांच्या घरी टँकर मिळत नाही. अरे ते प्रश्न सोडवायचे दिले सोडून यांच्या लग्नामध्ये फोटो टाका, पत्रिकेत नावं टाका. आता काही दहाव्याला कोणी खासदार किंवा आमदार नाही आला तर काही कावळा शिवत नाही का हो? किंवा तो आल्याशिवाय तो डोमकावळा घेऊन येतो का खासदार? म्हणजे इतकी नालायक प्रवृत्ती लोकांची झाली की खासदारने काही कामं नाही तरी केले तरी चालतील, पण तो माझ्या दहाव्याला आला पाहिजे, तो मौतीला आला पाहिजे, तो लग्नाला आला पाहिजे, माझ्या मुलीला त्याने आशीर्वाद दिले पाहिजे. ही प्रवृत्ती कुठंतरी बंद झाली पाहिजे. खरं तर त्या नगरचा सुजय विखे हे आता पराभूत झाले. ते पण एका भाषणामध्ये काहीतरी म्हणत होते की लोक फक्त दहाव्या मौतीला जाणाऱ्या लोकांना मतं देतात, काम करणाऱ्या माणसाला मतं देत नाही. आता भाऊ मी मोकळा आहे, मला लोकांनी पाडले, मी काय दहाव्या मौतीला येत नव्हतो, पण आता कोणाची मौत असेल तर मला फोन करा, कोणाचाही दावा असेल तर फोन करा. मी कावळ्याच्या आधी दहाव्याला पोचतो बाबा, कावळा नाही पोचला तर मी आधी पोचतो. म्हणजे अशी आता मिश्किलपणे लोक टिंगलटवाळी या खासदारांची करायला लागली. अरे तुम्ही दहाव्या मौतीचे कामं हे तुमचे कामं आहेत का? तुम्ही जनसामान्याचे प्रतिनिधी आहे, तुम्हाला 8-8 10-10 लाख लोक मतं देतात. तुम्ही त्या लोकसभा मतदारसंघामध्ये 5-5 तालुके, 6-6 तालुके येतात, त्या लोकांचे प्रश्न तुम्ही मांडण्यासाठी तिथं जातात की तुम्हाला दहावे तेरावे आणि वाढदिवस साजरे करायचे? अशा प्रकारचे हे उद्योगधंदे बंद करा आणि लोकांचे कामं करा. लोकप्रतिनिधीचं दहावे तेरावे मौती आणि हे लग्न वाढदिवस हे करणं तुमचं काम नाही. ठीक आहे, एखाद्या ठिकाणी हजेरी लावली, वेळ मिळाला, गेले, पण प्रत्येक गोष्ट याच्या दाव्याला नाही आला म्हणून त्याने रुसायचं, त्याच्या दाव्याला नाही आला म्हणून याने रुसायचं आणि लोकांनी बी मूर्खासारखं म्हणायचं का नाही नाही, ते दाव्याला आले होते, ते मौतीला आले होते, ते माझ्या लग्नात आले होते, त्यांनी काम नाही तरी केलं तरी चालेल, पण ते माझ्या मुलीला आशीर्वाद द्यायला आले होते, इतकं लांब होतं तरी पण ते पेट्रोल नासून आले होते. काय पेट्रोल का ते त्यांच्या खिशातलं घालतात का? खासदार असतो त्यांना सगळा हा भत्ते मिळत असतात, आमदारांना पेट्रोल खर्च मिळत असतो, सरकारचे पैसे वाया जातात. तुमच्या मुलीला लग्नाला आशीर्वाद देण्यासाठी दहाव्याच्या मौतीच्या डिझेलचा खर्च सुद्धा ते सरकारी गाडीतून येतात. हे जर आपल्याला कळत नसेल तर त्याचा फायदाच काय? लोकांनी विनाकारण अशा प्रकारच्या मूर्खासारख्या खासदार आमदारांच्याकडून अपेक्षा करणं गैरलागू आहे. त्यांच्याकडून तुम्ही विधायक कामाची अपेक्षा करा, चांगल्या कामाची अपेक्षा करा, गोरगरिबांच्या न्यायासाठी अपेक्षा करा, ना की हे दहावे की तेरावे. यातून तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, बाकी आता आम्ही बोलत राहू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.